नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात बी एस एन एल टॉवरवर चढून आंदोलन, प्रहार धरणे आंदोलन. मलकापूर. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी मोझरी येथे शेतकरी, सर्वसामान्य जनता, अपंग बांधवांच्या न्याय मागण्यांसाठी गत चार दिवसांपासून अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ मलकापूर तालुका व शहर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात आज जून अकरा रोजी चक्क बी एस एन एल टॉवरवर चढून आंदोलन करीत शासन प्रशासनाचे लक्ष वेधले. तर त्यानंतर तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला समर्थन म्हणून मलकापूर प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आज मलकापूर चक टॉवरवर चढून आंदोलन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी संतोष शिंदे यांना याबाबतची माहिती मिळाली असता त्यांनी तहसीलदार राहुल तायडे यांना आंदोलनस्थळी जाण्याचे सांगितले. त्यावरून तहसीलदार राहुल तायडे यांनी आंदोलनस्थळी जात टॉवरवर चढलेल्या आंदोलकांशी भ्रमणध्वनीवरून चर्चा केली. तुमच्या मागण्यांबाबत योग्य तो विचार करून मागण्या शासनाकडे पाठविण्याचे आश्वासन दिले. यानंतर आंदोलकांनी खाली उतरून आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावा. दिव्यांगांना व विधवा महिलांना दरमहा सहा हजार रुपये पगार देण्यात यावा. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीच्या इतिवृत्तप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावे. लोकांच्या हाताला काम द्यावे, नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे. रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्या त्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्या. शहराप्रमाणे ग्रामीण भागाचा घरकुल करिता समान निकष लावून किमान पाच लाख रुपये अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुराचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे. पेरणी व कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामे एमएसपीमध्ये घेण्यात यावी, यासह आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप, तालुका प्रमुख अजित फुंदे, शहर प्रमुख शालिग्राम पाटील, अजबराव वाघ, बळीराम बावस्कर, राहुल तायडे, दत्ता नारखेडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.